नागपूर शहरात पुन्हा एकदा निष्काळजी वाहन चालकामुळे दोन निरपराध तरुणांचा जीव गेला आहे. पारडी परिसरात घडलेल्या या भीषण अपघाताने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. आर्या यार्ड समोरील हायवेवर झालेल्या या धडक अपघातात दोन मित्रांचा मृत्यू झाला असून ट्रक चालकांविरुद्ध पारडी पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे.
3 नोव्हेंबरच्या रात्री पारडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत ही घटना घडली. फिर्यादी कोमल ओमप्रकाश सोनोने यांनी दिलेल्या तक्रारीनुसार त्यांचा लहान भाऊ दीपेन ओमप्रकाश सोनोने, वय वर्ष 24, राहणार साईनगर पारडी, हा आपल्या मित्र हर्षवर्धन गोपाल बोहरा, वय वर्ष 45 यांच्यासह बजाज प्लेटिना दुचाकीने आर्या यार्ड समोरील बाराद्वारीकडे जात होता. तेवढ्यात समोरून येणाऱ्या ट्रकच्या चालकाने भरधाव वेगात व निष्काळजीपणे वाहन चालवून दोघांच्या दुचाकीला जबर धडक दिली. या घटनेनंतर दोघेही गाडीसह खाली पडून गंभीर जखमी झाले. स्थानिक नागरिकांनी तात्काळ त्यांना उपचारासाठी मेयो रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी हर्षवर्धन बोहरा यास तपासून मृत घोषित केले. दरम्यान जखमी अवस्थेत असलेला दीपेन सोनोने याचा उपचार सेव्हन स्टार हॉस्पिटलमध्ये सुरू होता, परंतु दुसऱ्या दिवशी पहाटे 3 वाजता डॉक्टरांनी त्यालाही मृत घोषित केलं. या दुर्दैवी घटनेनंतर फिर्यादीने पारडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलीस उपनिरीक्षक चालूरकर यांनी आरोपी ट्रक चालकाविरुद्ध भारतीय दंडविधान कलमसह मोटर व्हेईकल ऍक्ट अंतर्गत गुन्हा नोंदविला आहे. सध्या पोलीस पुढील तपास करीत आहेत.
रात्रीची जवळपास ही घटना आहे 9:30-10च्या दरम्यानची. यामधला जो ट्रक आहे तो राजस्थान पासिंग 11 RJ 11 GB 1752चा आहे आणि चालक नामे सतीश रमेश सिंग खरे आहे, राहणारा मोरेना, मध्य प्रदेश आहे. तो तिकडून आपला त्यामध्ये गोबी भरलेली होती माल, जे कळमना मार्केटला येत होती आणि त्याच दरम्यान दोन बाईक सवार हर्षवर्धन गोपाल बोहरा वय 45 वर्ष, राहणार सूर्यनगर आणि दीपेन ओमप्रकाश सोनवणे वय 24 वर्ष, राहणार साईनगर पारडी, हे जबलपूर हायवेकडे जात असताना घटनास्थळ आहे आर्या कार्ट समोरील बाराद्वारी ते जबलपूर हायवे ह्या रोडवर ते बाईकला त्यांनी डॅश मारली आणि एक व्यक्ती हर्षवर्धन बोहरा हा तिथे जागेवरच मयत झाला आणि दुसऱ्याला आम्ही हॉस्पिटलला हलवलं. त्याची सेवन स्टार हॉस्पिटलला आज सकाळी मृत घोषित केलं. आरोपी आमच्या ताब्यात आहे. त्याच्यावर जो 304 प्रमाणे आणि MV नुसार भरपूर MV नुसार त्याच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. आरोपीला अटक केलेला आहे.
मृतकांचे नाव काय होते, आरोपी कुठला आहे आणि त्याचं नाव आहे काय?
मयताचे नाव आहे हर्षवर्धन गोपाल बोहरा, वय 45 वर्ष, राहणार सूर्यनगर कळमना. दीपेन ओमप्रकाश सोनवणे 24 वर्ष, शाहीनगर पारडी, नागपूर पारडी. आणि जो ट्रक ड्रायव्हर आहे आरोपी, त्याचं नाव आहे सतीश रमेश सिंग खरे, राहणार मोरेना, MP.